मुदखेड येथे ठाकरे गटाच्या वतीने राहुल नार्वेकर यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन. काल झालेल्या अपात्र आमदारांच्या सुनावणीत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी काल शिंदे गटाच्या 16 आमदारांना पात्र घोषित करण्यात आल्यानंतर आज नार्वेकर यांच्या निर्णयावर तीव्र आक्षेप घेत ठाकरे गटाच्या वतीने मुदखेड शहरात नार्वेकर यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. उद्धव ठाकरे यांची प्रतिमा डळमळीत करण्यासाठी नार्वेकरांनी निर्णय दिला आहे, असा आरोप उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांनी यावेळी केला. loknayak news करिता मनोज मनपूर्वे, नांदेड.
या नार्वेकरचा करायचं काय? खाली मुंडकावरी पाय. या नार्वेकरचा करायचं काय? खाली मुंडकावरी पाय. जय भवानी, जय शिवाजी. उद्धव साहेब गंगारे.
एक काल जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत नार्वेकर, राहुल नार्वेकर यांनी जे हुकुमशाहीला काळीमा फासण्याचा जो निर्णय दिलेला आहे त्याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करण्यासाठी गेलेले आहे. या जुलमी सरकारच्या विरोधात जसे काही मोदी आणि अमित शहाची जी जोडी आहे, या जोडीनं भारतातून लोकशाही नेस्तनाबूत करण्याचा एक कट रचलेला आहे आणि या कटच्या विरोधात आमचे शिवसेना पक्षप्रमुख श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे असा एकमेव भारतात लढा देत आहेत. त्यांना कुठंतरी डळमळीत त्यांची व महाराष्ट्रात त्यांची प्रतिमा डळमळीत व्हावी आणि त्यांच्या विरोध कोणी करू नये यासाठी असा निर्णय देण्याचं काम या काल नार्वेकरांना केलेलं आहे. जसंही काही निवडणूक आयोग असो, ईडी असो, सीबीआय असो, हे समध्या यंत्रणा आपल्या हाताखाली घेऊन हे मोदी जे आहे ते भारतात आपली हुकुमशाही गाजवण्याचं काम करत आहे. परंतु या हुकुमशाहीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेचे कार्यकर्ते या हुकुमशाहीला मोडीत काढीत येणाऱ्या काळात महाराष्ट्रावर शिवसेना व महाविकास आघाडीचा भगवा फडकून येणाऱ्या काळात उद्धव साहेबांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी बसविल्याशिवाय शांत बसणार नाहीत एवढं सांगतो. आणि या नार्वेकरांचा जाहीर निषेध करून आम्ही या लोकशाहीला वाचवण्याचं काम आमच्या शिवसेना पक्षप्रमुखाच्या आदेशानं व सर्वांच्या शिवसैनिकांच्या आदेशानं होत आहे. आणि येणाऱ्या काळात सुद्धा ही जनता जी आहे त्या या लोकशाहीला, हुकुमशाहीला कसं मोडीत काढील आणि आपली लोकशाहीचा कसा भगवा फडकील हे येणाऱ्या काळात निवडणुकीच्या रूपातून देईल एवढं प्रसंगी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Loknayak news.